मग बॅगच्या आतमध्ये.
और कल्याणची आणली म्हणजे आणशी पण आणायला सांगते का? अरे बरीच वजन होले ती नेताना और वजन नव्हती.
घेऊन बघू आता.
काही आणलं नाही. कोणत्यासाठी काहीच नाही आणलं, फक्त तुम्हाला या आणले आणि टुटूला कपडे आणले आणि बस, बाकी काहीच नाही आणलं मी.
या की आणले?
खोलून बघा.
मला हे पाहिजे.
काय पाहिजे? बसा, खोलून बघा.
अगं मला तो सटरवाला आले.
येऊन द्या का, 2 मिनिटं तर खोला. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर. तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितला, मी 3:30 वाजता, रात्री 3:30 वाजता ट्रेन पकडली आणि आमचा परतीचा प्रवास चालू झाला आहे. सो आम्ही आता ट्रेनमध्येच आहोत आणि असंच सीन बघत बघत आम्ही चाललो आहे. <coughs> यावेळेस आमचे 6 तिकीट्स तिकडे आहेत, 3 इकडे आहेत आणि 25 मागच्या डब्यात आहेत आणि बाकी मध्ये आहेत कुठेतरी. सो असे वेगवेगळे आहोत. तो एक ग्रुप तिकडे आहे, बाकी आम्ही इथे, मी, दीप्तीताई, तिकडे माही लोळते, तिकडे निकेश वगैरे आहेत. आणि जसं जसं आम्ही रात्रीपासून आरामात होतो, पण जसं जसं प्रयागराज स्टेशन जवळ येतोय, ट्रेन भरत चालली आहे. प्रयागराजला ही ट्रेन खाली होईल आणि मग तिथून प्रयागराजवरून भरेल, मग ती परत जशी आपण दार्जिलिंगला येतानाची व्हिडिओ बघितलेली, फुल गर्दी झालेली, तसाच थोडाफार सीन इथे पण आता परत होणार आहे. सो बघूया आता यावेळेस किती गर्दी होते. आणि तोपर्यंत <laughs> आमचा प्रवास चालू आहे.
पैदल चला पड़े रहे.
थोडा थोडा
जाइए ना, कुछ आदमी के ताकत आ रहा है।
ताई पाहुणे येऊन बसले का? <laughs> सो आता आमचा हा प्रवास जवळजवळ 40 तासांचा आहे. त्यात आम्ही पहाटे 3:30ला बसलोय आणि आता दुपारचे 3:30 होऊन गेले. तर बसल्या बसल्या एका जागेवर बसून काय करायचं? फिरायला पण जर फिरायला बघितलं तर प्रयागराजमुळे या साईडच्या ट्रेनमध्ये गर्दी असते. आता इथे पण बघा, एका सीटवर तिघ जण बसतात आणि इथे सीट 4 जण बसलेत, वर दोघ जण बसले. इथे पण ही गर्दी. इथे आम्ही एका सीटवर, इथे तिघ, वरती दोघं आहेत, ती मॅडम तर वरती आहे. <laughs> आणि बाकी इकडे पण गर्दी बघा, एक्स्ट्रा सीट्स आहेतच आहेत. मग बसल्या बसल्या काय करायचं, तर बसल्या बसल्या मग पिझ्झा मागवलाय. छोटू ऊपर से पिझ्झा देना तो.
छोटू बोलतेस का?
वरती ते नाही का चपलांच्या दुकानांवरती असतात, मग त्याला सांग, छोटू बोलतो, छोटू 9 नंबर दिखा तो.
छोटू बोललास ना तू, थांब.
छोटू मग कोण आहे तू?
नाही आहे ना.
हा माही, तीच माही जी आपल्याला स्नो मध्ये बिना कानटोपीने फिरत होती.
एक तर अवतार चांगला हा बाबा, सॉरी, झोपलेली.
नाही, मी गेली नाही कॅन्टीन मध्ये भाऊ,
तर विदाऊट टोपी फिरते.
चला आपण ट्रेनमध्ये डॉमिनोजचे पिझ्झा मागवलेत, खाऊया आता सगळ्यांनी मस्तपैकी.
जाम गर्दी पडली समोर. हॅलो, बघते थांब जरा.
खाली ये ना तू पण, खाशील ना? हा चिकनवाला घे. आणि आपल्या अंबानी मॅडमचे फोन. कोणती ट्रिप करते, प्लॅन करते?
अवतार बघ.
ट्रेनमध्ये माझा अवतार बघ, पण कसं असतं ना.
आता ना, आता जे गेल्यात ना तर त्यांचं जरा पैशाचा हिशोब चालू.
वा, तू व्हेज खाशील ना?
नाही, उद्या तसा पण उपवास आहे आमचा. वर्धापन दिवस आहे शंभोचा.
तर चला मस्तपैकी पिझ्झा खाऊन घेतो.
टाटा.
घेते. कसं असतं ना, माझा जुना डायलॉग आहे, पाप करायचा तर एकट्याने नाही करायचा, सगळ्यांना भागीदार घेऊन पाप करायचा.
भरले कोणी त्याचे? भरले कोणी त्याचे पैसे?
काय
मोठा बाप तर माझाच आहे.
पीस मोठं मी घेतलं ना, मला पण लागेल. मग पाप जर करायचं
मावसा.
उठलेत का? उठतील का? पाप करायचा तर एकट्याने नाही करायचा, मग सगळ्यांना वाटून द्यायचं पाप, नाही का? सो आमचा पिझ्झा खाऊन झाला आणि येताना ना न्यू जलपाईगुडी स्टेशनला हे फ्रूट मला दिसले. हे बघा, मानकोलीच्या यशपाल दादांनी घेतलंय, मम्मी पण घेतलंय.
आता मेकअप कर.
बरं बघू कसा लागतो. मी येऊन एक रात्री खाल्ला ना, गोड होता ना आंबट होता. पकड एक मिनिट. हे मावशी, बघा मी तुम्हाला कापून दाखवतो.
अंडा बिर्याणी, चिकन बिर्याणी,
बिर्याणी, अंडा बिर्याणी.
व्हेज बिर्याणी, अंडा बिर्याणी, चिकन बिर्याणी, व्हेज बिर्याणी, अंडा बिर्याणी, चिकन बिर्याणी,
नाही गोड लागत नाही, आंबट लागेल थोडासा. ऍपल सारखा फ्लेवर आहे, थोडासा चिकू सारखा. किती लागते तुला?
बिर्याणी, अंडा बिर्याणी, चिकन बिर्याणी.
एकदम बकवास फ्रूट आहे, एकदम बकवास.
थोडासा खा ना.
आता खाला तर रात्री तोंडातून फेस यायचा.
जर माझं तोंड खराब झालं, मी माझं एकटंच का करू? थोडासा खा.
तुझ्यासाठी हा, तुझ्यासाठी हा.
पापीचा भागीदार.
पापाचा भागीदार आधीच केले मी तुम्हाला. मामा संतोष मामाला पण दे. दिसायला पण दे. कसं आहे ना, जे सगळ्यांचं तोंड खराब कर, आपला खराब झाले सगळ्यांचा खराब कर.
आंटी बघते, आंटीला बी देस.
आणि तिला आमच्या उठवले म्हणजे आंटी का झेल.
पिकले आज.
थोडा चिकू सारखा फ्लेवर आहे ना.
हा हा.
नाही तर मला माहिती नाही याला काय बोलतात.
दिसायला टॅमॅटो दिसतो पण चिकू सारखा फ्लेवर आहे.
हां, कोणाला जर फ्रूटचं नाव माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा.
कटकर पिक्चर बनवते का? सो आम्ही पोचलो प्रयागराज चिक्कीला. प्रयागराज जंक्शन नाही, प्रयागराज चिक्की. आणि ते गर्दी बघा या लोकांची किती झाली आहे. ज्याचा तिकीट असेल तो तर चढेल, नसेल तो पण चढेल. आणि हा स्टेशन आमचं बर्थ इथे सध्या तरी खाली आहे. हो मॅडम, जागेवर बसून घे, नंतर बोंबलू नको.
गर्दीची मजा.
काय?
गर्दीची मजा घेऊ दे.
घे गर्दीची मजा. सो मी आहे प्रयागराज जंक्शनला. प्रयागराजला असून पण मी बाहेर उतरून आंघोळ नाही करू शकत.
येशील का परत वरती? बाहेर घरती गेल्यावर.
एवढी गर्दी कोण जाईल? गेली की. चला, प्रयागराजला परत येऊया आपण. Wow, what content! इसका बच्चा गुम हो जाएगा. अरे भाभी, बाजू हटो, मेरे को दिख रहा नहीं है. भाभी हटो थोड़ा, दिख रहा नहीं मेरे को.
भैया, मैं क्या बोला, तुम ऐसा क्यों बात कर रहे हैं?
क्या करे रखो, क्या करे हो? धीरे रुको,
अरे बहन जी, अरे बहन जी, ठीक है ना अब।
अपने फैमिली का गलती देख के बोलो बेटा, मत बोलो.
संपला संपला म्हणते.
हाँ, सीना जोरी आपने सीना जोरी किया है. आप फालतू बात मत करिए. दोष आपका भी है, हमका भी है.
भांडण बघायला मजा येते गाईस, एक वेगळा सॅटिस्फॅक्शन असतो.
अरे तुम खड़े.
ज्यादा ओए, ज्यादा आवाज में नहीं.
अरे मारा तो तुम उसको बाद में.
चुप है. हाँ, वो बोल शांत करा रहा हूँ ना उसको. कैसे अकड़ रहा हूँ उसके सामने? हम आपकी लेडी से बोल रहे हैं क्या?
अरे यार,
हम आपकी लेडी से बोल रहे हैं? हम आपकी लेडी से बोल रहे हैं क्या? तो आप इनको क्यों मुंह चोरी कर रहे हैं? चुप करा रहे हैं नहीं, हम चुप करा रहे हैं ना। ये हमारी, हम चुप करा रहे हैं.
पीछे करो यार.
मारो ना, मारेगा?
तुमको क्यों मारूं? तुमको क्यों मारूंगा?
आपको हम मारा था, हमको आपको
हैं? नहीं, वो हम मारा कोई तो हम चुप करा रहे हैं ना, तो वो क्यों मुंह चोरी कर रहे हैं?
अरे भागे हो जब इनको पीछे करो, मेरे को दिख रहा नहीं है.
क्यों मुंह चोरी कर रहे हैं वो उनके साथ?
मिस हो रहा है.
आप लोग महाराष्ट्र से है ना?
हाँ.
तो हम माफी मांग रहे हैं, ठीक है, तो वो
अरे यार, मारामारी करा ना, मिटवा यार.
बस बस
अरे तो चुप तो करे यार, चुप ही नहीं हो रहे.
बाजूला हो.
मारेगा मेरे.
अरे तुमको मारने का बात नहीं किया.
अरे यार, मारामारी करा ना, मिटवून टाका.
बात ठीक है। अरे हम हाथ जोड़ रहे हैं यार, ठीक है ठीक है, उस लेडीज के साथ झगड़ा कर रहे हैं.
तुमको कुछ नहीं बोला, तुम ज्यादा बात सुना रहे. चलो जान दो. कुछ नहीं बोला मैं.
हाँ तो बोलेगा कैसे?
अरे चुप हो जाओ.
अरे संदीप, जाने दो ना, छोड़ ना, हो गया.
हम अपनी लेडीज ने चुप करवा रहे हैं, हम कहा, भाभी चुप हो चुप हो. दोनों लोग लुगाई रो रहे हैं.
हो गया, बच्चे सामने हो गया.
सबकी दिक्कत है.
किती पब्लिक आहे बघ. त्या उलटा हात करते. सो ही यार, एवढी पब्लिक आहे इथे अजून. जी ट्रेन येईल त्या ट्रेनमध्ये ठुसलं जाते पब्लिकला. आणि इथे हा बघा आता आमचा कंपार्टमेंट. सो आता ट्रेन निघून बराच टाइम झाला आणि सगळे बसले ते बघा.
Sorry sorry.
It's okay. So आता आजचा आमचा दुसरा दिवस आहे ट्रेन मधला. आणि इथे बाबा बाबा, मला काय नाही राज याच्या गोट्या याच्या मांड्या मोडतील. सोनत साऊंड बार घेऊन
चावीवाला मक्कर आलेला आहे.
कुठे? ए कोण आहे, कोण आहे, कोण आहे पंकज मामा, कोण आहे? तो सगळे आम्ही एकाच कंपार्टमेंट मध्ये आलो. इथं गोंगाट भरवला. ए पंकज मामा, ह्यो माग एकटा अंदर वेगळा बघ ह्यो. त्याला तो कसं कटला नाही. राज कस जय कसा आहेस? कलर आंघोळ नाही केली तुम्ही? कर ना इथं.
सिक्कीम मध्ये आंघोळ्या गेली थंडी.
माझ्या जोडीला तूच होता. मी आंघोळ केली का नाही तुला माहिती आहे का?
आम्ही दोघं आंघोळ करायचो. जय बोलायचं नको थंडी लागते, नको थंडी लागते. काय जय, जय तुला थंडी लागायची ना? सिक्कीम मध्ये थंडी होती ना?
हे पण मी आंघोळ केलेली, याला माहिती आहे.
दिसला नाही. गाईस तुम्ही बघितलं का जयला एकदा तरी? गाईस तुम्ही तरी बघितलं का जयला आंघोळ करताना? नाही ना.
यांच्या मागे लागू नका.
ए करण कोण जिंकते का नाही? कोण जिंकते का नाही?
नाशिक आला वडापाव.
अरे अरे कौशा, हे थांब ना, कौशा पैसे हरले, कौशा आमचे पैसे हरले.
मामाचा नाही गेम झाला नाही काही नाही.
गोट्याने पैसे
अरे पैर मेरा.
आता
गर्दी करा, याला उठवा, गर्दी करा. सो आम्ही सगळे एकाच कंपार्टमेंट मध्ये आलो, कारण 2 दिवस झाले. हा काय बोलतो?
सकाळी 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 आमच्या पूर्ण ग्रुपमध्ये असा एक इन्साइट धरला की आमचा एक मित्र गद्दार निघाला. हा, खाण्याने डायरेक्टली दगा केला. होऊ नका.
बरं बहिणी खबऱ्या. सगळ्यात मोठा मित्र, चांगला मित्र हा नेहमी गद्दार असतो.
सगळ्यात मोठा मित्र काय?
सगळ्यात मोठा चांगला मित्र हा नेहमी येली बघ बुद्धे पाल बुद्धे यो पण आलाय.
कॅमेरामॅन चार नवाब.
कैमरामैन कैमरामैन Vikrant के साथ मैं चांद नवाब, अगले स्टेशन पे मिलेंगे. Good bye.
Good bye. आता मी पोहोचलोय मनमाड जंक्शनला. चला आता थोडासा इथे आमचा गोंगाट होईल, मस्ती होईल.
ए जरा नाचा जरा.
ए फुलं दादा,
गाडीला नाचा जरा थोडासा.
Happy train. तुझं नाव काय भाई? तुझं नाव काय? नाव तो शिंगशॉंग बनवला काय?
गुलाबाचा
11 दिवस नाव काय होता तुझा?
अरे नवऱ्याच्या काकीची
चिंगचॉंग फुलाची पाटील.
हा,
लागलाय लोलाला.
<laughs> 11 दिवस बोलतो माझं नाव शिंगशॉंग फुलाजी पाटील.
तिकडे ठेव.
सो चला आता एकाच ठिकाणी जमलो, थोडीशी मस्ती वगैरे करू.
ए थोडीशी नाचा ना जरा. थोडीशी.
कोंड्यांचे लोना मी.
सो चला आता आम्ही दीप्ती दक्षता टूर्सचा आजचा शेवटचा दिवस होता आणि आता शेवटचा शेवटचा प्रवास राहिला बाकी फक्त. आम्ही पोचलो आता. गेली कालपासून आम्ही, काल नाही परवा दिवशी रात्रीपासून, काल रात्रीपासून ट्रेनमध्ये आहोत. आणि काल ब्लॉग आला नव्हता कारण 2 दिवस मी ट्रॅव्हलमध्येच होतो. सो मी पोस्ट केला नव्हता. मावशी इकडे हे सकीना,
मावशी लवकर आहे.
जा, मला नका जाऊ आता.
हे सकीना,
मावशी लवकर.
ही फिरायला वेगळीच दिसते आहे, भाभी दिसते.
<laughs>
ए मावशी,
हे सकीना इकडे ना एक मिनिट. हा व्हिडिओ नाही घेते. सो आम्ही आता आमचे 2 ग्रुप झाले ॲक्च्युली. एक ग्रुप कल्याणला उतरेल, एक ग्रुप ठाण्याला उतरेल. आणि काही एक ग्रुप जो आहे तो थोडासा लेट झाला आहे, तो लेट येईल. सो आम्ही ठाण्याला उतरू, नाही आम्ही कल्याणला उतरू, आम्ही कल्याणला उतरू.
आम्ही ठाण्याला होतो.
हां हे लोक ठाण्याला उतरणार.
आम्ही ठाण्याला उतरू.
तुम्ही पण ना मामा? मावशी तू
मावशी ठाणा.
मी नेरूलला.
मावशी
हा, पप्पांनी ठेवले ना नेरूलला.
नेरूळला ट्रेन नाही जात.
मी सांगेन त्याला.
काय सांगशील
मामा येणार जेवायला.
काय सांगशील?
की मी गदर पिक्चरांची सकीना, मला नेरूळला नाही काय?
काय
हा, नाही तर काही.
<laughs>
पाकिस्तान मधून इंडियाला आली ना, मग आता तू काय कल्याणवर ठाणा.
त्यांना सांग बरं खोटा वाटत, बरं खोटा वाटत माझी बॅग चेक करा, बॅगेन हापशी पण माझ्या नवऱ्याने उपटलेली.
पाकिस्तान बरोबर घेऊन आले.
नवरा येईल ना, आपशीच घेऊन डायरेक्ट ट्रेनला तरी.
चला आता आम्ही जाऊ. आम्ही कल्याणला उतरू, आम्ही कल्याणला उतरू. एक ग्रुप ठाण्याला उतरेल आणि एक ग्रुपला लेट झालाय थोडासा, तो नंतर येईल.
तो उद्या नाही येणार आहे, परवा.
बरोबर.
सो आणि मी बॅग घेऊन रेडी आहे. मामा तिकडे होते मानकोलीवाल्यांसोबत, पण मामाला कल्याणला उतरायचं नाही म्हणून मामा इकडे आले.
मामा ठाण्याचे आहेत ना?
हां पडवलीचे आहेत तुम्ही?
वडवलीचे.
मामाला जाम त्रास दिला पोरावी, <laughs>
किती लोक, किती लोक आणखी
चला.
जाम चिडवला नाही मामा.
मागे?
ते चार्जर कोणचा आहे?
हा, 10 लोक मागे आहेत
किती लोक आहेत मागे? 10 लोक आहेत. मग त्यांचं तिकीट,
साहेबांचा चार्जर तो.
घेऊन जा.
त्यांच्याकडे आहेत.
साहेब कोण माहित आहे ना मावशी?
मग तिकीट दुसरं काढलं का?
मी कोण आहो?
हा हा,
हा मावशी
रावण.
कोण हो मी? डॉन म्हणत्यात डॉन. मावशी 11 दिवस माझ्या बोटाच्या मागे लागलेली, बोट काही भेटत नाही.
द्या ना आता, जाता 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 तर उरते ते.
<laughs> चल, प्रवास संपेल आता. Bye bye.
Bye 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 bye,
इथूनच बाय बाय. छान वाटलं दीप्तीताई सोबत टूर करून.
thank you.
एक गोष्ट नाही चालतंय, चालतंय ना मामा?
अवतार बघा आमचं, 2 दिवस आंघोळ नाही.
<laughs> पण एक आहे, एवढी मोठी टूर मॅनेज करायला एक पण मुलगा नसतो. मेन ओनर पंकज भाऊ असून पंकज भाऊ घरून सगळं हे करतात. बाकी सगळी टूर दीप्तीताई आणि दीप्तीताईच्या या लेडी गँग मॅनेजर आहेत.
असिस्टंट,
असिस्टंट बोलतेस.
मॅनेजर.
हां, दीप्तीताईच्या सगळ्या मॅनेजर, सगळ्या लेडीज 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 मिळून सगळं मॅनेज करतात. कुठं कुठं पोहोचलो आपण?
आपण बोलतो
शहाडला ना. चला,
विक्रांत सोबत पण आम्हाला खूप मज्जा आली आणि त्याचे ब्लॉग सगळ्यांना आवडले, जे पण
आईला
thank you.
काही शूट केलं ते, आणि त्यांनी खूप आम्हाला साथ दिली, त्याच्याबद्दल त्याचे आभार मानते.
अरे thank you. So चला आता,
आणि खूप ट्रिप मला आल्यात त्याच्यामुळे, खूप आल्यात.
<laughs> Thank you.
आता मला त्याच मॅनेज करायला खूप वेळ जाणार.
नक्कीच नक्कीच. मला फक्त मी आलेलो फिरायला, सो मला ट्रिप दाखवायची होती की मी कसं मॅनेजमेंट
म्हणून ट्रेन तिकडे.
ऍक्च्युली त्याचा सत्कार करायचं होतं, पण मला राहिलं, आमचं जरा धावपळ झाली म्हणून आमचं जरा
आहे, मी कसं केलं. नको सत्कार,
माझा पण
नाही नाही चालेल.
राहिलं.
करायचा होता ताई सत्कार.
तुला शाल श्रीफल देऊ आपण, टेन्शन नको घेऊ.
तुझा गणाला
आवरी सकीना तुमच्या बरोबर आले तर.
आवाज बसले आमचं, आवाज बसले, ट्रेनचं पाणी पिऊन पिऊन आवाज बसले आमचा.
<laughs> जाताना आम्ही पाणी घेत नव्हतो, पण आता ऑप्शन नव्हता आमच्याकडे, सो सगळ्यांना पाणी घ्यावं लागलं.
हे तू चार्जर काढ ना.
चला आता जाऊया. मम्मी पप्पा आलेत घ्यायला, जाऊया आता घरी.
करा
Bye bye bye
Bye bye.
आठवण आली तर.
bye bye तर
आठवण येईल ना? आठवण येईल ना?
100% तुला फोन करीन मी.
फोन कराच मला.
मामाला पण हाय सांग, जेवायला येऊ.
हा, तुम्ही पण जेवायला या.
व्हेज बीज नाही बनवायचा, non veg 100%.
नॉनव्हेज, non veg चालेल. खीर आवडतं ना तुम्हाला? नॉनव्हेजच्या बरोबर खीर.
नॉनव्हेज सोबत पण खीर खाईन मी.
चालेल चालेल, बनवेल.
चालेल. चला आता आम्ही पोहोचलो कल्याण स्टेशनला. Finally आम्ही उतरलो आणि मॅडी दादाने आता एक मस्त ऍक्शन केलेली.
सुटलो बाबा, सुटलो रे. चला चला चला.
<laughs> आणि आपल्यासोबत आहे वाघ्या,
अरे आम्ही जिवंत घरी आलो, हेच महत्वाचं आहे.
कारण लाचुंगचा रस्ता खूप डेंजर होता. त्यात लँडस्लाईड झालेली.
हा काय मोडला. Bye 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 bye.
Bye bye Rakesh Rakesh त्याला बोल. ओ शेट.
Bye bye तिथल्या,
Bye bye, thank you.
bye bye Vikrant, bye bye.
चला आता आम्ही जातो. मला घ्यायला मम्मी आणि पप्पा आले.
भाई खुश. <laughs> फॅन्स खुश. सो आम्ही पोचलो इथं कल्याण स्टेशनला आणि पप्पा आलेत घ्यायला. पप्पा <laughs> चला आता जाऊया घरी. सो Finally आलो घरी. बॅग जेव्हा आतमध्ये बघत करेल उभी और लांब शाळेला की
आवरा वजन नाही, आवरा वजन नाही उचलू शकत.
पुसल मग बॅग जात मध्ये
और कल्याणची आणली म्हणजे आणशी पण आणायला असतील ते. अरे बरीच वजन होले की नेताना आवरी वजन नव्हती.
घेऊन बाबू आता.
काही लहान. सो चलो Finally 12-11 दिवसानंतर घरी पोचलो.
एकांचं कॉम्बिनेशन.
तर गाईज आता चला घरी आलो, फ्रेश वगैरे झालो आणि सगळे कपडे काढले धुवायला. मम्मी धुवायचे लगेच.
आता आगीला जावायचं का कपडे धुवायचं?
येस, प्रयागराज जाने के लिए कपडा. सो आम्ही प्रयागराजला पण जायचं आहे. ये बघ, हे पप्पांचे सोडले पप्पा गेलेत गोडाऊनला. धर दे जेवायला दे म्हणा की खायला देते का पप्पांना?
काय त्या
पप्पांसाठी आणले
मग पप्पांचा टेरले तू माझ्यावर घाल तिथे. पप्पांना देस माझं कर मला
दारू दारू
बेवडं बनवा. लोकांना लोक सवय तोडतान दारूच्या.
ते खावा पिवाचा दिवस आहे ना आता. नाही का ताई, नाही का वहिनी?
येस.
मग मेहनत करायची तेव्हा मेहनत त्रास केली, आता खावा पिवाचा दिवस आहे. तू पण घेतले
चटणी.
चटणी
का?
प्रयागराजला का कशी?
चाललं ना, प्रयागराजला चालले ना, मग शेंगदाण्याची चटणी
तू येते
हो
बरोबर.
की तू येते का बरं?
तुम्ही येता?
ओ मग
हां, तुम्ही येता का?
माझी मुलं तुम्ही अजून थांबले, तुम्ही केव्हाच गेले असते.
असं आहे का? आम्हाला वाटलं तुम्ही नाही का.
मी पण आहे. तू चला काहीतरी खाऊन घेतो आणि मग सो चला मम्मी आणि वहिनी चटणी बनवतात आणि दीदी वरती आहे. सो मग कपडे धुवायला माझा मीच टाकतो, मीच कपडे धुवायला टाकतो आणि मग ते व्हाईट टाकू का कलरमध्ये कला
लगेच नको टाकू बाई, मग कोण आहे सुकट बिकट टाकील?
मग राहून दे, मागून दे, राहू दे.
आ
चला कपडे वाला टाकतो, धुवायला टाकतो. Vikrant Patil को सब आता है.
काय बिचारा काम करायला लागलं.
सगळे कपडे ये ना टाकू ना.
काय बा नखरा, काय नखरा, काय बघायला पाहिजे लगेच आल्या आल्या काम करायला.
व्हाईट व्हाईट काय का
बघ आता.
हा बाबा बाबा दाखवायला का स्वतःहून?
स्वतःहून मला लागतात ना कपडे.
वय वय.
सो पप्पा आलेले आहेत आणि
एकच एकच.
कोणत्यासाठी काहीच नाही आणला, फक्त तुम्हाला या आणले आणि टुटूला कपडे आणले आणि बस, बाकी काहीच नाही आणलं मी.
या काय आणले?
खोलून बघा.
मला हे पाहिजे.
काय पाहिजे? बसा, खोलून बघा.
अगं मला तर सटरवाला आले.
येऊन द्या क्या, 2 मिनटं तर खोला. सो मी त्याच्यामध्ये काहीच शॉपिंग नाही केली, फक्त पप्पांसाठी घेतलं आणि टोटूसाठी 2 टी शर्ट घेतले बस, आणि डिडू सोनासाठी चॉकलेट्स घेतले.
अरे बाबा, हे कुठले?
एक रम आहे, एक विस्की आहे. ती विस्की आहे, ती रम आहे.
1 लिटर नाही?
ओ 1 लिटर मग मी मारील मला.
ही कुठली आहे?
ती रम.
आणि ही
विस्की.
आता बरोबर घेऊ का प्रयागला?
हो, प्रयागराजला घेता.
किती मिली?
सो चलो, आणि आता टुट्टूला आणि डिडू सोनाला चॉकलेट देईन बस.